नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर इथं माझा संध्याकाळचा स्वयंपाक चालला आहे आणि आज थोडासा लवकरच चालला आहे. तर मी 5 वाजता स्वयंपाकाला लागली. आज आहे प्रदोष आणि माझा आणि मिस्टरांचा उपवास असतो, त्यामुळे मग पटापट असा स्वयंपाक करून घेऊ म्हणलं आणि जी काही पूजा असते तर ती पण करू. तर म्हटलं की तुमच्यासोबत पण शेअर करू ती पूजा, मी कशी प्रदोषची पूजा वगैरे करते. तर मी हे प्रदोष मी म्हणजे इतक्यात धरायला लागले, म्हणजे खूप दिवस किंवा खूप वर्ष नाही झाले मी प्रदोष धरून. तर आत्ता 2-3 महिन्यापूर्वी असं वाटलं मला की प्रदोष धरावे, त्यामुळे धरायला लागले की म्हणजे सेवा वगैरे नाही आहे माझीही, पण मला असं का कुणास ठाऊक असं वाटलं की आपण धरले पाहिजे प्रदोष. त्यामुळे मग मी मिस्टरांना म्हणलं की आपण दोघं पण धरू, मग ते पण बोलले हां ठीक आहे. आणि आम्ही दिवसभर म्हणजे काहीच खात नाही, म्हणजे प्रदोषला चावून काही खायचं नसतं, त्यामुळे आम्ही काहीच खात वगैरे नाही, कधीतरी दूध वगैरे पितो, नाही तर चहा वगैरे चालूच असतो. तर मग लवकरच स्वयंपाक करून घेतला, म्हटलं पूजा वगैरे पण करायची. आणि सकाळी मी देव उजळवले होते, पण ते मांडायचे माझ्याकडनं राहून गेले होते, 12 वाजले, तर म्हटलं की आता नको, त्यामुळे मग म्हटलं संध्याकाळी छान अशी पूजा करून घेऊ. छान देव उजळून वगैरे ठेवलेत मी, तर स्वयंपाक वगैरे करून घेते आधी आणि नंतर ना मग देवपूजा वगैरे आणि जी काही मी प्रदोषची छोटीशी पूजा करते ती पण तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आता माझा बऱ्यापैकी स्वयंपाक आवरत आला आहे, म्हणजे वरण भात भाजी आणि जे काही आळूच्या वड्या मी लावत होते त्या लावल्यात आणि कणिक मळून ठेवले. तर म्हटलं गरम गरम चपात्या लाटता येतील आपलं जे काही पूजेचं झाल्यावर, त्यामुळे मग चपात्या नाही लाटल्या मी. आणि आम्ही म्हणजे प्रदोष असतो ना त्या दिवशी कांदा लसूण खात नाही, त्यामुळं कांदा लसूण न टाकता स्वयंपाक करते मी आज, त्यामुळे अगदी साधा सिंपलच स्वयंपाक असतो. आणि इथं मी सगळे देव छान उजळवून वगैरे ठेवलेत, काही खुर्चीवर ठेवलेत, काही पाटावर ठेवलेत. पूजा करायची म्हटलं की सगळं साहित्य वगैरे गोळा करून मग पूजेला बसत असते मी. परत मग 4 वेळा उठा वगैरे, आणि मुलांचं एकीकडे अभ्यासाची लगबग चालू झाली आहे. तर मुलांना म्हणलं आता अभ्यासाला घ्या. शाळेतनं आली की मी 1 तासभर त्यांना लॅपटॉप किंवा TV असं बघू देते आणि नंतर ना मग मी त्यांना अभ्यासाला बसायला लावते. मग 1-1.5 तास मुलं अभ्यास करतात, तोपर्यंत माझा स्वयंपाक पण होतो आणि मग आम्ही सगळे मिळून जेवण वगैरे करतो. तर असं संध्याकाळचं रुटीन असतं माझं. आणि प्रदोषच्या वेळेस म्हणजे जे काही प्रदोषची पूजा असते त्या पूजेमध्ये पण मी खूप काही करत नाही, म्हणजे मला जेवढं पॉसिबल होतं आपल्या रोजच्या जी काही आपली दिनचर्या असते त्यातनं थोडासा वेळ आपल्याला कमीच भेटतो तसं बघायला गेलं तर. लेडीजचा स्वयंपाक असतो, बाकीच मुलांचा अभ्यास वगैरे घ्यायचं, हे ते खूप असतं, त्यामुळे मला जमेल तेवढीच मी सेवा करते. आणि आता आज मी गावात गेलते तर मग छान अशी फुलं पण मी आणली आणि 20 रुपयाची बऱ्यापैकी फुलं मला भेटली होती, म्हणजे एवढी फुलं मला बास होतात देवपूजेसाठी.
तुम्ही म्हणाल की संध्याकाळी तिन्ही सांजेला कोण पूजा करतं, तर मला जसं जमेल, मला जसं म्हणजे मला वेळ भेटेल माझ्या ज्या कामातनं वगैरे, तर तशी मी पूजा वगैरे करते. असं काही नाही की संध्याकाळी करायची नाही किंवा मग फक्त मी हे पाळते की ती 12 ते 4 कोणती आपली पूजा किंवा कोणतं काही वाचन वगैरे असतं ते करायचं नाही, तर ते तेवढं पाळते मी. तर मग आजच मला उशीर कधीतरी कधीतरी असं होतं की मी सगळं काम वगैरे आवरून देव उजळवले तर मग ते मांडायचे वगैरे राहून जातात. तर मग मी असं करते की छान त्यांना उन्हात वगैरे ठेवते आणि देव स्वच्छ उजळवले उन्हात ठेवले की खूप दिवस ते खराब होत नाही. त्यामुळं मग दुपारी उन्हात वगैरे ठेवले देव मी आणि नंतर घरात आणून ठेवले, म्हणलं संध्याकाळी पूजा करून. तर मी असं करते, आपण करतोय त्याला महत्त्व आहे, ते म्हणजे आपल्या सोयीनुसार आपण म्हणजे नाही का जसा वेळ भेटेल ते करतोय, ह्याला महत्त्व आहे. आणि असं पण देवांचं संध्या स्नान वगैरे पण असतं, तर संध्याकाळची पूजा केली तरी चालते, असं काही नाही. आणि पहिल्यांदा मी दिवा वगैरे लावून घेते आणि नंतर मग पूजा वगैरे करून घेते आणि नंतर मग जी काही माझी प्रदोषची छोटीशी पूजा आहे ती पण मी करून घेते. आपली कोणतीही पूजा असेल, आपली कोणतीही सेवा वगैरे असेल तर आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचा असतो. त्यामुळे मी दिवा आधी लावून घेते आणि नंतर जी काही माझी पूजा आहे ती करून घेते. आणि ह्या व्हिडिओमध्ये काय मी सगळी पूजा मी कशी करते काय करते हे मी काय शेअर करणार नाही. तुम्हाला जर माझा नित्य पूजेचा किंवा रोजच्या पूजेचा व्लॉग बघायचा असेल तर मला कमेंट करा, मी तोही नक्की शेअर करेल. आणि आपला जो मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचा व्हिडिओ होता तो पण सगळ्यांना खूप आवडला, त्याबद्दल खूप खूप thank you. आणि हा पण म्हणजे मला गुरुचरित्र पारायण पण लावायचं होतं, पण असतात लेडीजचे काही प्रॉब्लेम, त्यामुळे मग मला नाही लावता आलं. पण मी लवकरच घरी पारायण लावणार आहे. तीर्थावरती पण 3 दिवसाचं आहे, पण तिथं काही पॉसिबल झालं नाही, त्यामुळे म्हणलं की दत्त जयंती झाली की आपण 7 दिवसाचं घरीच पारायण लावू, ते पण मी तुमच्यासोबत नक्की नंतरनं शेअर करेल. तर चला मी सगळी पूजा करून घेते.
इथं माझी सगळी पूजा वगैरे झाली आहे, फुलं वगैरे वाहून घेतले आहेत मी आणि जो काही हार असतो तो पण घालून घेतला आहे. आणि आता मी आधी गणपती बाप्पाला आणि नंतर मग महादेवाच्या पिंडीला अभिषेक करेन. तर हे जे प्रदोष म्हणजे मला जे काही माहिती आहे तर प्रदोषबद्दल तर ती सगळी मी तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत शेअर करते. हे जे प्रदोषचं व्रत आहे तर ते महादेवांचं आहे आणि असं म्हणतात की आपल्याला काही चुकून म्हणजे असे दोष वगैरे कशाचे लागलेले असतील, कुणाला आपण न कळत काही दुखवलं वगैरे असेल तर प्रदोष धरल्याने ते सगळे दोष निवारण म्हणजे होतात. त्यामुळे मग म्हणजे प्रदोष धरलेला चांगला असतो किंवा आपलं पितृदोष वगैरे काय असेल तर प्रदोष धरायचा असतो. तर असं बऱ्याचदा होतं की आपल्याला न कळत आपल्याकडून कुणाला दुखवलं वगैरे जातं, तर त्यामुळे त्याचा दोष लागू नये. म्हणजे मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुमच्याशी शेअर करते. तर इथे छान गणपती बाप्पाला मी अभिषेक करून घेतला आहे. कुठलीही पूजा करायची असेल तर आधी गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आणि नंतर मग जी काही आपण सेवा करतोय तर ती करून घ्यायची. तर इथं माझ्याकडे पितळेची पिंड आहे, तर त्याचे मी आता त्याचा अभिषेक वगैरे करून घेते आणि नंतर छान अशी पूजा वगैरे मांडून घेते. तर जी शिवस्तुती असते तर ती पण मी वाचत असते आणि ही पूजा प्रदोष काळात म्हणजे 6 ते 7 अशा दरम्यानच करायची असते. तर मग ही पूजा मी संध्याकाळीच करते. तर मला आज म्हणजे थोडासा लेट झाला होता आणि आपला उपवास असेल तर चालतं फक्त, पण मिस्टरांचा उपवास असेल तर म्हणजे पटकन करावं लागतं. म्हणजे सवय नसते त्यांना त्या उपवासाची वगैरे, आपण लेडीजला काही सवय असते उपवासाची, त्यामुळे तर मी कधी कधी लवकरच आवरते. आणि पण आज मला थोडंसं फास्ट उरकायचं होतं, त्यामुळे मग मी आज काही शिवस्तुती वाचले नाही, पण नेहमी प्रदोषच्या वेळेस मी शिवस्तुती वाचते. आता माझी ऑलमोस्ट पूजा उरकत आली आहे, फुलं वगैरे वाहून घेते, रांगोळी वगैरे काढून घेते आणि मग आरती करते. आज मुलांची पण शुभंकरोती म्हणायची राहिली आहे, तर म्हटलं की शुभंकरोती म्हणू देऊ मुलांना, आरती वगैरे नंतर मग करू. महादेवांना पांढरा रंग प्रिय आहे, त्यामुळे पूजा करताना फक्त पांढऱ्या रंगाची साडी वगैरे मी वेअर करते, तर त्यामुळेच पांढरी साडी वगैरे मी नेसली. आणि चला इथं सगळी पूजा माझी संपन्न झाली आणि शेवटी मग मी कापूरने ओवाळून वगैरे घेते, धूप दीप लावते आणि आरती नंतरच करणार आहे मी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ माझे जराही तुम्हाला कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही सबस्क्राईब करायला विसरताय बरं का, व्ह्यूज खूप छान येत आहेत पण सबस्क्राईब करायला बरेच जण विसरतायत, तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय आणि सर्वांना श्री गुरुदेव दत्त.